मल्हारपेठ पोलीस ठाणे हद्दीतून नागरिकांचे गहाळ झालेले दोन लाख एकोणसाठ हजार रुपयांचे दहा मोबाईल केले मूळ तक्रारदारांना परत. मल्हारपेठ पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी. मल्हारपेठ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मचले यांनी नागरिकांचे हरवलेल्या मोबाईलचा शोध घेण्याकामी मल्हारपेठ पोलीस ठाणे अंतर्गत पोलीस अंमलदार यांचे पथक तयार करून त्यांना सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने पथकातील पोलीस कर्मचाऱ्यांनी तांत्रिक बाबीच्या आधारे हरवलेल्या मोबाईलची माहिती प्राप्त करून चिकाटीने व अथक परिश्रमाने दोन लाख एकोणसाठ हजार रुपये किमतीचे एकूण दहा मोबाईल हस्तगत करण्यात यश मिळवले. हे मोबाईल सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मचले यांच्या हस्ते मूळ मालकांना परत करण्यात आले. सदरची मोहीम पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, पोलीस उपाधीक्षक विजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मल्हारपेठ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मचले, महिला पोलीस उपनिरीक्षक शेळके, रामराव वेताळ, police constable Siddhanath Shedge, cyber police ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल महेश पवार यांनी केली आहे. मल्हारपेठ पोलीस ठाणे पथकाने माहे जुलै ऑगस्टमध्ये चोरी झालेले एकूण सहा लाख बत्तीस हजार रुपये किमतीचे सत्तावीस मोबाईल हस्तगत करून मूळ मालकांना परत केले आहेत. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.